AYUSH Komkar खून प्रकरणामधील मुख्य आरोपी असलेले आणि पुण्यातील कुख्यात गुंड बंडू आंदेकर आणि त्यांच्या कुटुंबामधल्या दोन महिलांनी खरं तर काल उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ते बाहेर आलेले होते. मात्र अर्थात या सगळ्याच्या नंतर त्यांनी तिथे आल्यावरती बरीचशी स्टंटबाजी केली, घोषणाबाजी केली, खूप ड्रामा केला आणि एवढं सगळं झाल्याच्या नंतरही उमेदवारी अर्ज मात्र भरला गेलाच नाही, कारण या अर्जामध्ये मोठ्या प्रमाणात त्रुटी होत्या. विशेष म्हणजे जेव्हा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी बंडू आंदेकर जात होता तेव्हा त्यांनी अनेक घोषणाबाजी केली. या सगळ्यामध्ये नेकी का काम, बंडू आंदेकर का नाम वगैरे असं काही काही म्हटलेलं होतं. त्याचबरोबर आंदेकरांना मत म्हणजे विकासाला मत असं म्हटलं होतं. अर्थात या सगळ्याच्या नंतर विकास करण्यासाठीच माझ्या मुलाला तुम्ही मारलं का असा एक प्रश्न उपस्थित करताना पाहायला मिळतात आयुष कोमकरची आई. माझ्याबरोबर त्या स्वतः आहेत. काय सांगाल, काल जे काही बंडू आंदेकर म्हटलं त्या ठिकाणी, काय वाटतं तुम्हाला? हे म्हणजे कशा पद्धतीने हा प्रचार केला त्यांनी? मुळातच पोलिसांनी कोर्टाने जी काही परवानगी दिली होती त्यामध्ये शांततेत यायचं आणि आत अर्ज भरायला जायचं असं सांगितलं होतं, तरी सुद्धा एवढा बिनधास्तपणा, एवढी मुजोरी कुठून येते?
ते लोकांना दहशत म्हणजे दहशतीखाली म्हणजे लोकांना दहशत दाखवण्याचा प्रयत्न करतायत. आणि माझी हीच विनंती आहे की लोकांनी त्यांना घाबरू नये. ते काय करणार नाहीत कोणाचं. त्यांनी आत्तापर्यंत खूप वाईट कामं केलीत, हेच देवानी बघितलंय, ही शिक्षा देव त्यांना देतोय. त्यामुळे आता लोकांनी विचारच करू नका कसला, आणि त्यांना एवढा घाबरण्याचा प्रश्नच नाहीये. आणि लोक अजून सुद्धा त्यांच्या विरोधात बोलतच नाहीये. त्यांचे एवढे काळे धंदे दिसत आहेत, खंडणी प्रकरणं, किती जणांची घरं उद्ध्वस्त केली, परत सख्या आजोबांनी नातवाचा खून केलाय, हे पण लोकांना दिसते. तरी लोक अजून त्यांचेच वाहवा करतायत. मलाच नवल वाटतंय की मला जे दिसतंय ते लोकांना कसं दिसत नाहीये.
कदाचित लोकांना अजूनपर्यंत या सगळ्याचा फारसा फटका बसला नसेल मे बी असं वाटतं, त्यामुळे कदाचित लोकांना अजून जाग येत नाहीये या सगळ्यानंतर.
हा ना, असं कसं? आणि फटका बसल्यानंतर जाग येणं हे चुकीचं आहे. त्यामुळे मी तर म्हणते लोकांनी आत्ताच जागृत व्हा. हे खूप लोकांची घरं उद्ध्वस्त करतात आणि लहान लहान मुलांना गँगमध्ये ह्यांच्या सामील करतात. त्यांच्या पण आईबापांनी विचार करावं. सगळ्या म्हणजे मुलांचं पण भवितव्य आपणच आपल्या हाताने खराब करतोय असं मला वाटतं. लोकांनी जागृत व्हावं एवढंच मी म्हणते.
तुमचे वडील आहेत ते, तुम्ही स्वतः त्यांना खूप जवळून ओळखता इतर सगळ्यांपेक्षा मी म्हणते. काल जेव्हा त्यांची बॉडी लँग्वेज जर आपण बघितली, गाडीतून खाली उतरल्याच्या नंतर पोलिसांनी त्यांना साखळदंडाने दोरीने बांधलेलं होतं एक, तरी सुद्धा हात उंचावून हाय हॅलो करणं किंवा व्हिक्टरीचं साईन दाखवणं, आपण ऑलरेडी जिंकलोय किंवा निवडून आलोय अशा पद्धतीचं एकंदरीत वातावरण.
हो, मला तेच पटलं नाही. मला कुठंतरी वाटलं की यांना पश्चाताप झाला असेल एवढं नातवाचं खून करून, पण यांना काहीच वाटलं नाही. म्हणजे हे असं दाखवत आहेत की आम्ही काही केलंच नाही. एवढं करून सवरून सुद्धा हे असे कसे वागू शकतात? आणि जर का हे आत्ताच असे करतायत तर अजून पुढं किती काय काय करतील हा लोकांनी विचार करावा.
तुमचा विरोध आता फक्त बंडू आंदेकरला आहे की ज्या दोन महिला आहेत, म्हणजे तुमची भाऊज आहे सोनाली आणि तुमची काकू आहे लक्ष्मी आंदेकर, दोघींना पण विरोध करता येईल?
हो हो, सगळ्यांनाच. कारण का हे आंदेकर लोक एक जरी आलं तरी आंदेकरांचंच नाव होणार, परत सगळे तेच करणार, परत तेच गुन्हे. हे ह्याच समाजाचा विकास होणारच नाही. त्यामुळे मी म्हणते की यांना तिकीट देऊच नका.
पण मुळात त्या परिसरात जर आपण गेलो तर अनेक मतदार त्यांच्या विरोधात बोलताना पाहायला मिळत नाहीत किंवा असं म्हणतात की नाही, आंदेकरांनी तर आमची कामं केलेली आहेत. खरंच आंदेकरांनी कामं केली आहेत तिथे?
कामं केलीत म्हणजे काय कामं केलीत? गरिबांना घर देणं आणि परत शिवाय घर देणं आणि परत घर काढून पण घेणं, हे पण लोकांना दिसत नाही. हे लोकांना माहितीच नाहीये. ते घर देतात पण आणि असे दमदाटी करून काढून पण घेतात त्यांच्याकडनं, लोकांना रस्त्यावर आणतात. तर हे चुकीचं आहे ना. फक्त त्यांची चांगली कामं बघूच नकात ना तुम्ही, सगळी कामं बघा, ते कशी लोकं आहेत ते बघा आणि मगच मतदान करा.
पण ही जी चांगली कामं आहेत थोडीफार, पण ही कोणी केलेली आहेत नेमकी?
ही कामं माझ्या आईने केली. आई लोकांना समजून घ्यायची आणि माझी आई अजून पण वार्डात आईचंच नाव आहे. माझ्या आईने सगळी कामं केलीत. माझ्या आईचं नाव झालं म्हणून ह्यांचं नाव झालं. अण्णांनी तशी काहीच कामं केली नाही आहेत. अण्णांनी उलट लोकांची घरं उद्ध्वस्त केलीत, किती जणांचा संसार मोडलाय हे लोकांना कसं कळत नाही. लोकांना पण सगळं दिसतंय, पण लोक कोणी त्यांच्या विरोधात आवाज उठवतच नाही.
जेव्हा जेव्हा तुम्ही माध्यमांसमोर आलेले आहात, अनेकांचं असं म्हणणं असतं की तुम्ही स्वतः तुमच्या भावाला संपवलं तेव्हा तुम्ही समोर नाही आलात आणि आता तुम्ही तुमच्या मुलाचं झालं त्यानंतर तुम्ही समोर येता, अशी टीका तुमच्यावर वारंवार होते. काय वाटतं याविषयी?
मी तेव्हा का समोर नाही आले? माझी मुलं लहान होती. मी काय केलं तर माझ्या मुलांपर्यंत येईल, पण आज त्यांनी माझ्याच मुलाला सोडलं नाही. मी त्यांचा एवढा विचार करून आणि आजपर्यंत मी त्यांचं कधीच वाईट चितलं नाही का माझ्या मुलांनी कधी वाईट चितलं नाही, तरी त्यांनी आम्हाला हे आयुष्यभराचंच दुखणं दिलंय. त्यामुळे आता मी शांतच बसू शकत नाही आणि मी 100% हेच करणार की यांना जे कोणी कार्यालय तिकीट देईल ना, पक्ष कार्यालयाबाहेर येऊन मी आत्मदहन करणार, हे नक्की. हे मी लिहून पण देते. हे मी करणार म्हणजे करणार आणि त्याच पक्षावर माझं नाव येणार. मी काय केलं.
राजकीय आपण बरंच बोलताय तुम्ही, मात्र मला आणखीन एक असं महत्वाचा प्रश्न वाटतो की मुळात वनराज आंदेकर यांचा खून झालाच नसता तर हे पुढचं सगळं टळलं असतं, असं कधीतरी आई म्हणून वाटतं की आज आयुष जिवंत असतं वनराजचं हे सगळं झालं.
वनराज आंदेकरचा खून नाही, मूळ म्हणजे आंदेकरांनी आखाडेचा खून केला नसता तर आज वनराज आंदेकरचा खून झाला नसता, मग माझ्या मुलाचा खून झाला नसता. सुरुवात सगळी हेच लोक करतात आणि सातसूतपणाचा आव हेच लोक आणतात. तर ही लोक चांगली नाही आहेत. आखाडेचा खून केला नसता तर आज ही वेळ आलीच नसती. त्या मुलाला त्यांनी उगीचच मारलं, त्याचं काही कारण नसताना. मग कोण शांत बसणार आहे? मग ह्यांच्या दुश्मनांनी ह्यांच्या मुलावर हल्ला केला आणि त्यात ह्यांनी आम्हाला गोवलं. म्हणजे आमचं काही नसताना आमची तर सगळी लोकं चार घरातच होती आणि आमच्या विरोधात काही पुरावा पण सापडला नाही अजून.
आणि आम्ही जर का असं केलं असतं तर आमच्या घरात हत्यारं सापडली असती, आमची बँक खात्यात पैसे सापडले असते. असं काहीच नाही झालं. म्हणजे आम्ही सर्वसाधारण माणसं, आम्हाला त्यांनी ह्यात उगीच ओढले.
जसं तुम्ही म्हटलात की आम्ही जर काही केलं असतं तर आमच्याकडे पुरावे सापडले असते. या सगळ्या प्रकरणामध्ये आयुषवरती ज्या पिस्टलातून गोळीबार झालेला होता ते पिस्टल पोलिसांनी रिकव्हर केलं, मात्र ते पिस्टल ओरिजिनल पिस्टल पासून बदललेलं होतं, जे दाखवले ते पिस्टल वेगळेच होते. म्हणजे कुठेतरी पुराव्यांशी छेडछाड करण्याचा प्रयत्न सुद्धा यांनी केला आणि पोलिसांची हे धुळफेक केली आहे डोळ्यात, असं वाटतं का?
हो, हो, हो. हं, हं, हं. कारण का जेव्हा कृष्णा अटक झाला, तेव्हा म्हणजे तो स्वतः आला, तेव्हा पण मोबाईल फोडून वगैरे आला. मग काहीतरी पुरावे असणारच ना त्यांच्याकडे आणि हे त्यांनीच केलंय म्हणून तर ते सगळं लपवतायत. आणि ती गन वगैरे पण ह्यांच्याच घरातनं भेटली. सगळं त्यांनीच केलंय म्हणून तर आज ह्यांनी मोबाईल फोडला आणि तसेच आले. म्हणजे सगळे पुरावे नष्ट ह्यांनी मुद्दामन केलेत, सगळे ह्यांनीच केले.
मग असं कुठेतरी वाटतं एवढे सगळे पुरावे जर नष्ट झाले असतील तर कदाचित या सगळ्यामध्ये तुम्हाला न्याय मिळणार नाही पुढे जाऊन?
मला तर असंच वाटतंय, कारण का ह्यांच्याकडं एवढा पैसा आहे, एवढी पावर आहे, ह्यांची बँक खाती सील आहेत, तरी हे इथपर्यंत येतातच कसे? ह्यांना कुठल्यातरी पक्षाची साथ आहे, असं मी म्हणते. कोणतरी मोठं माणूस ह्यांच्या मागे उभं आहे म्हणून तर ह्यांची पावर एवढी वाढती.
आत्ताचं हे जे निवडणुकीचं वातावरण आहे, आंदेकर कुटुंबातले काही पहिले नगरसेवक नाही, जवळपास 4-5 नगरसेवक या कुटुंबाने दिलेले आहेत आतापर्यंत पुणे महानगरपालिकेला. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर पहिल्यापासूनचे जवळचे संबंध राहिले, तर राष्ट्रवादीने कायमच आंदेकरांना तिकीट दिलंय. यंदाच्या वेळेस सुद्धा तसंच वातावरण वाटतंय. पहिल्यापासूनच ही तिकीटं मिळायला नको होती असं वाटतं का, आणि यावेळेस तिकीट मिळालं तर तुम्ही काय करणार?
नाही, पहिलं म्हणजे माझी आई कामं करायची, आईला बघून त्यांनी तिकीट दिलं ते योग्य. पण जशी ह्यांची अजूनच गुन्हेगारी वाढली तसं ह्यांनी थांबवायचं होतं. ह्यांनी थांबवलं नाही म्हणून हे आज वाढत गेलं, असं मला वाटतं. ह्यात म्हणजे हात पक्षाचाच आहे असं पण मला वाटतं.
आता अजितदादांना काही आवाहन करणार आहात तुम्ही?
हां, विनंती आहे माझी अजितदादा, ह्यांना तिकीट देऊ नका, नाहीतर ही गुन्हेगारी कधीच थांबणार नाही. तुम्ही कोयता गँग गुन्हेगारी संपवण्याचा प्रयत्न करताय, पण ह्याच गुन्हेगारांना तिकीट देऊन तुम्ही खूपच मोठी चूक करताय. जे माझ्याबरोबर घडलं ते इतर कोणाबरोबरही घडू नये आणि सगळ्या मुलांचं आयुष्य आपल्याच हातात आहे. त्यामुळे नाही आता भविष्याचा विचार केला पाहिजे, मुलांना सुधरवण्याचा विचार केला पाहिजे. अशा लोकांना तिकीट देऊ नका.
आणखी एक महत्वाची या सगळ्यात बाब अशी की तुमच्या ज्या काकू आहेत किंवा तुमची भाऊजं आहे वगैरे त्यांनी उमेदवारी अर्ज भरला तर आपण एक समजू शकतो, मात्र बंडू आंदेकर वय वर्ष 70 असताना पुणे महानगरपालिकेची निवडणूक लढवावीशी काय वाटली असेल या वयात?
हो, मी तेच म्हणते, लोकांची दहशत निर्माण करण्यासाठी आता एवढे 70 वर्षाचे आहेत, एवढ्या दोघींना उभं राहायला परवानगी दिली आहे, तरी हे पण परवानगी मागतायत. ह्याच्या मागं काय प्लॅन आहे, ह्याच्या पुढं काय करायचंय त्यांना, तेच मला कळत नाहीये. आणि मला खरंच डाऊट आहे की ह्यांना असं तिकीट भेटलं तर हे पुढं काय ना काय नक्की करणार. हे थांबवायचं असेल तर प्लीज ह्यांना तिकीट देऊ नका.
या सगळ्यानंतर आता जर एखाद्या पक्षाने त्यांना, ते काल तर म्हटले असं की मी अपक्ष उमेदवारी अर्ज भरतोय, मात्र जर काही पक्षांनी अशा पद्धतीची वक्तव्य केलेली आहेत की त्यांचा अजूनपर्यंत ट्रायल चालू आहे, त्यांच्यावरचे आरोप सिद्ध झाले नाहीयेत वगैरे, जर एखाद्या पक्षाने त्यांना तिकीट द्यायचं ठरवलं तर तुम्ही काय करणार?
मी सरळ त्या पक्षाबाहेर, पक्ष कार्यालयाबाहेर जाऊन आत्मदहन करणार आणि मला काय झालं तर जिम्मेदारी त्या पक्षाची. माझ्या मुलांना त्यांनी बघावं, माझ्या घराला त्यांनी बघावं, हेच जिम्मेदारी सगळी त्यांचीच. मी लिहून जाणार, पोलिसांकडे ते देऊन जाणार, पण मी हे करणार हे नक्की.
एक शेवटचा प्रश्न आहे ताई, उद्या पुन्हा एकदा बंडू आंदेकर, लक्ष्मी आंदेकर, सोनाली आंदेकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आणणार आहेत. काल जशी स्टंटबाजी केली आहे बंडू आंदेकरने, पुन्हा उद्या तसंच काहीतरी होईल असं वाटतं? पोलिसांना काही आवाहन करताय?
हो, त्यांनी मुद्दामन केले, पोलिसांची पण दिशाभूल करतायत. त्यांना अर्ज भरता म्हणजे येतो तरी त्यांनी चुकीचा अर्ज भरलाय का? कारण परत यावं, परत आपण अशी घोषणाबाजी करावी, परत प्रचार करावं. त्यांनी पूर्ण पॅनेलचा प्रचार एकट्यांनीच केलाय, त्यामुळे मी तर म्हणते त्यांना आता आणूच नका.
नक्कीच आपण बघतोय कल्याणी कोमकर माझ्या बरोबर होत्या. या सगळ्या प्रकरणामध्ये काल जसं बंडू आंदेकरने प्रचार करण्याचा प्रयत्न केला किंवा घोषणाबाजी केली, त्याच्यानंतरही अर्धवट अर्ज भरला आणि तोही त्रुटी असलेला अर्ज दिलेला होता, त्यामुळे तो अर्ज नामंजूर करण्यात आला. उद्या पुन्हा एकदा बंडू आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर, सोनाली आंदेकर तिघांना सुद्धा अर्ज भरण्यासाठी आणलं जाणार आहे. उद्या पुन्हा तसंच काही केलं जात आहे का हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीकडून कदाचित तिकीट दिलं जाण्याची एक शक्यता वर्तवली जात होती, तशा पद्धतीने एकाही पक्षाने जर तिकीट दिलं तर मात्र मी आत्मदहन करेल पक्ष कार्यालयाबाहेर, असा इशारा सुद्धा कल्याणी कोमकर म्हणजेच आयुषची आई देताना पाहायला मिळते. त्यामुळे या सगळ्यानंतर तरी राजकीय पक्ष आंदेकरांना तिकीट देणं टाळणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंकेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.